पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारतात महत्त्वपूर्ण बैठकांचा धडाका. आज पंतप्रधानांच्या अध्यक्षतेखाली सुरक्षाविषयक मंत्रिमंडळ समितीची बैठक होण्याची शक्यता. दहशतवादावर अंतिम प्रहार करण्याचा निश्चय पंतप्रधानांनी केला व्यक्त. प्रत्युत्तर देण्यासाठी संरक्षण दलांना संपूर्ण स्वातंत्र्य आणि अधिकार बहाल. पहलगाम हल्ल्याप्रकरणी NIA कडून तपासाला वेग. झीप ऑपरेटरसह 150 जणांची चौकशी सुरू. संयुक्त राष्ट्रांचे महासचिव अँटोनियो गुटेरस यांनी भारताच्या परराष्ट्र मंत्र्यांशी दूरध्वनीवरून संवाद साधत पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा स्पष्ट शब्दात केला निषेध. प्रत्येक तंत्रज्ञानात भारताला सर्वोत्तम देश बनवण्यासाठी काम करायचं असून make AI work for India हे आपलं उद्दिष्ट युग्म परिषदेत पंतप्रधानांचं प्रतिपादन. देशाचे 52वे सरन्यायाधीश म्हणून न्यायमूर्ती भूषण गवई यांच्या नावाला राष्ट्रपतींची मंजुरी. 14 मेला होणार शपथविधी. पहलगाम हल्ल्यातल्या राज्यातल्या मृतांच्या कुटुंबांना प्रत्येकी 50 लाख रुपयांची मदत देण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. कुटुंबातल्या मुलांच्या शिक्षण आणि रोजगाराकडेही लक्ष दिलं जाणार. प्रवासी इलेक्ट्रिक वाहनांना अनुदान तसंच काही मार्गांवर टोलमुक्ती देण्याची तरतूद असलेल्या नव्या EV धोरणाला राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी. आज अक्षय तृतीयेनिमित्त ठिकठिकाणी उत्साहाचं वातावरण. चारधाम यात्रेचा प्रारंभ. गंगोत्री आणि यमुनोत्री धामाचे दरवाजे 6 महिन्यांनंतर उघडले. आणि कोलंबो इथे झालेल्या एकदिवसीय महिला क्रिकेट सामन्यात भारताचा दक्षिण आफ्रिकेवर 15 धावांनी विजय. स्नेह राणा ठरली सर्वोत्तम खेळाडू. नमस्कार. 8:30च्या बातमीपत्रात मी आसावरी अमोल जहागीरदार आपलं स्वागत करते. आता पाहूया बातम्या विस्ताराने. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारतानं विविध स्तरांवर महत्त्वपूर्ण बैठकांचा धडाका लावलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली आज पुन्हा एकदा CCS म्हणजेच सुरक्षा विषयक मंत्रिमंडळ समितीची बैठक होण्याची शक्यता आहे. या हल्ल्यानंतरची ही दुसरी बैठक असेल. यात संरक्षण मंत्री, गृहमंत्री, परराष्ट्र व्यवहार मंत्री आणि वित्तमंत्री सहभागी होणार असल्याचं समजतंय. राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांच्यासह अन्य काही अधिकारी सुद्धा या बैठकीत सहभागी असण्याची शक्यता आहे.
दहशतवादाला संपूर्णपणे नेस्तनाबूत करण्यासाठी अखेरचा प्रहार करण्याचा निश्चय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केला. पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधानांच्या निवासस्थानी काल झालेल्या महत्त्वाच्या बैठकीत पंतप्रधानांनी भारतीय सैन्य दलांवर संपूर्ण विश्वास व्यक्त केला. या हल्ल्याला प्रत्युत्तर देण्यासाठीचं पूर्ण स्वातंत्र्य पंतप्रधानांनी सैन्य दलांना दिलं आहे. प्रत्युत्तर देण्याची पद्धत, लक्ष्य आणि वेळ अशी संपूर्ण कारवाई करण्याचे अधिकार सैन्य दलांना आहेत, असं पंतप्रधानांनी म्हटल्याचं केंद्र सरकारमधल्या सूत्रांनी सांगितलंय. या बैठकीला संरक्षण मंत्री राजनाथ सिंह, संरक्षण दल प्रमुख जनरल अनिल चौहान, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांच्यासह तिन्ही सैन्य दलांचे प्रमुख उपस्थित होते. तीनही सैन्य दलांची सज्जता आणि इतर बाबींवर या बैठकीमध्ये चर्चा झाल्याचंही समजतंय. या हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय गृह मंत्रालयातही काल उच्चस्तरीय बैठक झाली. केंद्रीय गृहसचिव गोविंद मोहन, सीमा सुरक्षा दलाचे महासंचालक, आसाम रायफल्स आणि राष्ट्रीय सुरक्षा पथक या संस्थांचे प्रमुख यांच्यासह CRPF आणि CISFचे वरिष्ठ अधिकारीही या बैठकीला उपस्थित होते. या दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर देशभरातल्या सुरक्षा व्यवस्थेचा आढावा या बैठकीत घेतल्याचं समजतं. मात्र बैठकीतल्या इतर चर्चेचे तपशील बाहेर आलेले नाहीत. राष्ट्रीय तपास यंत्रणा NIAनं पहलगाम हल्ल्याचा तपास वेगानं सुरू केलाय. आतापर्यंत सुमारे 150 जणांची चौकशी NIAनं केली आहे. यात बैसरन खोऱ्यात दुकान चालवणाऱ्या लोकांचाही समावेश आहे. तसंच हल्ल्याच्या वेळी उपस्थित असलेला झीप ऑपरेटर मुजम्मिल यालाही ताब्यात घेतलं असून त्याची चौकशी सुद्धा सुरू आहे. काँग्रेसनं पहलगाम दहशतवादी हल्ल्यासंदर्भात पक्षाच्या नेत्यांसाठी मार्गदर्शक सूचना जारी केल्यात. महासचिव KC Venugopal यांनी परिपत्रकाद्वारे या सूचना दिल्यात. सार्वजनिकदृष्ट्या संवाद साधताना सर्वच पदाधिकाऱ्यांनी शिस्तीचं पालन करावं आणि संतुलित प्रतिक्रिया द्याव्यात असे आदेश दिले जात असल्याचं यात म्हटलंय. पक्षाकडून बोलण्यासाठी अधिकृत लोकांनी भूमिका मांडताना काँग्रेस कार्यकारिणीनं 24 एप्रिलला पारित केलेल्या प्रस्तावात सांगितलेल्या मर्यादेतच वक्तव्य करावीत असंही यामध्ये म्हटलंय. संयुक्त राष्ट्रांचे महासचिव अँटोनियो गुटेरस यांनी पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा स्पष्ट शब्दात निषेध केलाय. काल त्यांनी भारताचे परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर यांच्याशी दूरध्वनीवरून संवाद साधला. या संभाषणाची माहिती जयशंकर यांनी एक्स संदेशाद्वारे दिली आहे. पहलगाम हल्ल्याविषयी निस्संदिग्ध भूमिका घेतल्याबद्दल जयशंकर यांनी महासचिवांची प्रशंसा केली. या दहशतवादी हल्ल्याची जबाबदारी निश्चित करण्याच्या महत्त्वाविषयी या संभाषणात एकमत दिसून आलं. या हल्ल्याचं कारस्थान रचणारे सूत्रधार आणि त्याला खतपाणी देणारी यंत्रणा या साऱ्यांना न्यायासमोर आणण्याचा भारताचा निर्धार ठाम असल्याचं जयशंकर यांनी म्हटलं आहे.
जम्मू काश्मीरमध्ये नौशेरा, सुंदरबनी आणि अखनूर क्षेत्रात नियंत्रण रेषेजवळ पाकिस्ताननं लष्करी चौक्यांवरून काल रात्री पुन्हा छोट्या तोफगोळ्यांचा मारा केला. पाकिस्ताननं विनाकारण केलेल्या या हल्ल्याला भारतीय लष्करानं त्वरित आणि चोख प्रत्युत्तर दिलंय. भारतीय लष्करानं ही माहिती दिली आहे. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
बुद्धू, नवी कार जिंकण्याची संधी. वाव, बाबांना सरप्राईज देईन. फक्त त्यांचे थोडेसे डिटेल्स भरायचे आहेत.
थांब बुद्धू.
काय?
अशा पॉपअप्स पासून सावध रहा. स्कॅमर्स पर्सनल डिटेल्सचा चुकीचा उपयोग करू शकतात.
ओह,
तुला कळलं ना? रिलॅक्स.
पण कार जिंकले असते तर बाबांनी होमवर्क करायला लावला नसता.
RBI सांगते आहे, स्मार्ट बना,
कूल रहा.
तुमचे हात कधी इथे इथे, कधी तिथे तिथे, यांना जावं लागतं ना जाणे कुठे कुठे, मग ते पोचतात इथे.
जास्तीत जास्त सामान्य आजार हातांमुळेच पसरतात, म्हणून पाहिजे डेटॉलचे उत्तम जर्म प्रोटेक्शन, जो देतो 12 तास प्रोटेक्टिव्ह शील्ड सुद्धा. डेटॉल, सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत.
शिंपी दादा नमस्कार. दोन ड्रेसेस शिवायचे, ठीक आहे? असं काहीतरी. एकाला पफ स्लीव्ह ठेवायचे दोरीसोबत आणि दुसऱ्याला ना सलवारला छानशी साईड प्लेट ठेवा. शर्ट एकदम शॉर्ट लेंथ ठेवा क्रॉस पिंटक्स बरोबर आणि दुपट्ट्यावर ना स्कॅलप्सने छानशी फॅन्सी लेस ठेवा. पण शिंपी दादा, 4 दिवसांनी पार्टी बनेल ना तोपर्यंत पक्का?
हो, होईल. कसे?
Just looking like a wow.
Fashion बदलते नेहमी, उषा नेहमी.
तुमचे हात कधी इथे इथे, कधी तिथे तिथे, यांना जावं लागतं ना जाणे कुठे कुठे, मग ते पोचतात इथे.
जास्तीत जास्त सामान्य आजार हातांमुळेच पसरतात, म्हणून पाहिजे डेटॉलचे उत्तम जर्म प्रोटेक्शन, जो देतो 12 तास प्रोटेक्टिव्ह शील्ड सुद्धा. डेटॉल, सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत.
आता पाहूया पुढील बातम्या. भविष्यातील प्रत्येक तंत्रज्ञानात भारताला सर्वोत्तम देश बनवण्यासाठी आपल्याला काम करायचं असून make AI work for India हे आपलं उद्दिष्ट असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय. ते काल नवी दिल्लीतल्या भारत मंडपम इथे आयोजित युग्म परिषदेला संबोधित करत होते. टॅलेंट, टेम्परामेंट आणि टेक्नॉलॉजी ही त्रिसूत्री देशाचं भविष्य पालटणार असल्याचं प्रतिपादन त्यांनी यावेळी केलं. पुढच्या 25 वर्षात भारताला विकसित करण्याचं उद्दिष्ट आपण ठेवलंय. आपली उद्दिष्ट मोठी असून वेळ कमी आहे. प्रयोगशाळा आणि बाजारपेठ यातलं अंतर कमी केल्यावर संशोधनाचे परिणाम लोकांपर्यंत वेगानं पोहोचतात असं पंतप्रधानांनी यावेळी सांगितलं. AI, quantum computing अशा क्षेत्रांना प्रोत्साहन मिळण्याची गरज व्यक्त करून यासाठी उद्योग अग्रणींनी पुढाकार घेण्याचं आवाहन पंतप्रधानांनी यावेळी केलं.
कुठल्याही देशाचं भवितव्य युवांवर अवलंबून असतं. यामुळे भारताच्या उज्ज्वल भविष्यासाठी युवा पिढीला सक्षम करणं महत्त्वाचं असून शिक्षण यामध्ये महत्त्वपूर्ण भूमिका बजावतं असं पंतप्रधानांनी अधोरेखित केलं. 21व्या शतकाच्या गरजा लक्षात घेऊन आपल्या शिक्षण व्यवस्थेचं आम्ही आधुनिकीकरण करत असल्याचं पंतप्रधान म्हणाले. नवं शिक्षण धोरण जागतिक मानकं लक्षात घेऊन तयार करण्यात आलं असून त्याचे परिणामही आता दिसू लागलेत असंही पंतप्रधानांनी सांगितलं.
हम देश के एजुकेशन सिस्टम को 21वीं सदी की जरूरतों के मुताबिक आधुनिक बना रहे हैं. देश में नई नेशनल एजुकेशन पॉलिसी लाई गई है. इसे शिक्षा के ग्लोबल स्टैंडर्ड्स को ध्यान में रखकर तैयार किया गया है. नई एजुकेशन पॉलिसी आने के बाद हम भारतीय एजुकेशन सिस्टम में बड़ा बदलाव भी देख रहे हैं.
शिक्षण, संशोधन आणि नवोन्मेष क्षेत्राला प्रोत्साहन देण्यासाठी सरकारनं गेल्या दशकभरात केलेलं काम, त्यामुळे झालेलं परिवर्तन याविषयी पंतप्रधानांनी यावेळी सांगितलं. या कार्यक्रमाला केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान आणि विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह उपस्थित होते. केंद्रीय शिक्षण मंत्रालय आणि वाधवानी फाउंडेशन यांनी संयुक्तरित्या या कार्यक्रमाचं आयोजन केलं. यावेळी पंतप्रधानांच्या उपस्थितीत वाधवानी फाउंडेशन आणि IIT Kanpur, IIT Mumbai, Anusandhan national research foundation यांच्यामध्ये सामंजस्य करारांवर स्वाक्षऱ्या करण्यात आल्या. देशाचे 52वे सरन्यायाधीश म्हणून न्यायमूर्ती भूषण रामकृष्ण गवई यांच्या नावाला राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी मंजुरी दिली. न्यायमूर्ती भूषण गवई येत्या 14 मेला सरन्यायाधीश पदाची शपथ घेतील. विधी आणि न्यायमंत्री अर्जुन राम मेघवाल यांनी काल ही माहिती दिली. न्यायमूर्ती भूषण गवई सध्या सर्वोच्च न्यायालयात न्यायाधीश म्हणून कार्यरत आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली काल झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत सर्वसमावेशक पीक विमा योजनेत बदल करून केंद्र सरकारच्या अनिवार्य जोखीम बाबींवर आधारित पीक विमा योजना राबवण्याचा निर्णय घेण्यात आला. तसंच कृषी क्षेत्रात भांडवली गुंतवणूक वाढवण्यासाठी पायाभूत सुविधा निर्मितीवर भर देणारी योजना राबवण्याचा निर्णयही घेण्यात आला. हडपसर ते यवत या राज्यमार्गावरच्या 6 पदरी उन्नत मार्ग आणि विस्तारीकरण करण्याच्या प्रस्तावाला मंजुरी देण्यात आली. 5262 कोटी रुपयांचा निधी या मार्गासाठी मंजूर करण्यात आलाय. टेमघर प्रकल्पाच्या दुरुस्तीसाठी 488 कोटी किमतीच्या सुधारित खर्चाला मंजुरी देण्यात आली.
राज्यातल्या भिक्षागृहातल्या व्यक्तींना आता प्रतिदिन 5 रुपयांऐवजी 40 रुपये दिले जाणार आहेत. यासाठी मुंबई भिक्षा प्रतिबंध अधिनियमात 1964 नंतर पहिल्यांदाच सुधारणा करण्यात आली. महाराष्ट्र इलेक्ट्रिक धोरण 2025ला कालच्या बैठकीत मंजुरी देण्यात आली. अनुसूचित जमातींसाठी सुरू असलेल्या योजनांच्या धर्तीवर विशेष मागास प्रवर्गातल्या गोवारी बांधवांच्या विकासासाठी विशेष कार्यक्रम राबवण्याचा निर्णयही कालच्या बैठकीत घेण्यात आला. या बैठकीत पहलगाम हल्ल्यातल्या मृतांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. पहलगाम दहशतवादी हल्ल्यात जीव गमावलेल्या महाराष्ट्रातल्या पर्यटकांच्या वारसांना 50 लाख रुपयांची मदत देण्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली. या कुटुंबांच्या शिक्षण आणि रोजगारविषयक गरजांकडे सरकार लक्ष देईल, असंही फडणवीस यांनी मंत्रिमंडळ बैठकीनंतर बातमीदारांशी बोलताना सांगितलं.
पहलगाममध्ये दहशतवादी हल्ल्यामध्ये आमचे जे बांधव मृत्युमुखी पडले त्यांच्या कुटुंबाला प्रत्येकी 50 लाख रुपयाची मदत करण्याचा निर्णय हा आम्ही मंत्रिमंडळात घेतलेला आहे. याच सोबत ज्यांच्या घरी शिक्षणाचा प्रश्न आहे तो शिक्षणाचा प्रश्न सोडवणे, ज्यांच्याकडे रोजगाराचा प्रश्न असेल तर त्यांच्या पाल्यांना शासकीय नोकरीमध्ये त्या ठिकाणी नोकरी देणे, अशा प्रकारचा निर्णय देखील राज्याच्या मंत्रिमंडळाने आज घेतलेला आहे. सर्व प्रकारे दहशतवादाचा विरोध आणि दहशतवादामुळे ज्यांचा मृत्यू गेलाय त्यांच्या परिवाराच्या पाठीशी राज्य सरकार ठामपणे उभं आहे.
मृतांपैकी ज्या कुटुंबात रोजगाराचा प्रश्न आहे त्यांच्या थेट वारसांना सरकारी नोकरीत सामावून घेतलं जाईल, असंही फडणवीस यांनी सांगितलं. सरकारनं काल नवीन इलेक्ट्रिक वाहन धोरणालाही परवानगी दिली असून त्याअंतर्गत प्रवासी ई वाहनांना सरकार मोठं अनुदान देणार आहे, तर काही मार्गांवर या वाहनांना टोल मुक्तीही दिली जाणार आहे. या वाहनांची खरेदी आणि वापर वाढवावा तसंच चार्जिंग पॉईंट्सही वाढवले जावेत अशा तरतुदी या धोरणात असल्याचं फडणवीस यांनी सांगितलं. जहाज बांधणी, जहाज दुरुस्ती आणि देखभाल ही कामं वाढवून त्यातून रोजगार निर्मिती होण्यासाठी त्यासंदर्भातल्या धोरणालाही मंत्रिमंडळानं मंजुरी दिल्याचं त्यांनी सांगितलं. महाराष्ट्रात अत्यंत महत्त्वाची बंदरं असून तिथे मोठा रोजगार निर्माण होतोय, त्या दृष्टीनं या धोरणाची आखणी करण्यात आली असं ते म्हणाले. पीक विमा योजनेतल्या त्रुटी दूर करून सुधारित योजना लागू करण्याचा निर्णयही कालच्या बैठकीत घेतल्याचं त्यांनी सांगितलं.
जे आपण विमा योजना, पीक विमा योजना चालवत होतो, त्याच्यामध्ये अनेक घोटाळे हे आपल्याला पाहायला मिळाले आणि विशेषतः आपण मागच्या वेळेस 1 रुपयात पीक विमा योजना ही सुरू केल्यानंतर लाखो बोगस ॲप्लिकेशन या देखील आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळाल्या. हजारो कोटी रुपयाचा अपव्यय होतो आहे, अशा प्रकारे षडयंत्र देखील लोकांनी केले. त्याच्यामुळे गरजू जे शेतकरी आहेत ते वंचित राहतील अशा प्रकारची अवस्था येऊ नये हा विचार करून सुधारित पद्धतीनं आता ही योजना लागू करण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे, जेणेकरून विमा कंपन्याचा लाभ होऊ नये तर शेतकऱ्याचा लाभ झाला पाहिजे. अशा प्रकारे आता ही विमा योजना नव्याने तयार करण्यात आली आहे.
राज्यात शिक्षणाच्या क्षेत्रात तंत्रज्ञानाच्या सहकार्यानं बदल घडवण्यासाठी यूट्यूबनं सहकार्य करावं, त्याचे निश्चितच सकारात्मक परिणाम दिसतील असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला. मुंबईमध्ये यूट्यूबचे मुख्य कार्यकारी अधिकारी नील मोहन यांच्यासमवेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल भेट घेतली. या भेटीत दोघांमध्ये मुंबईतल्या क्रिएटिव्ह इकॉनॉमी, मुंबईत होणारी वेव्ज परिषद, मुंबई, महाराष्ट्र आणि देशात यूट्यूबचे फॉलोअर्स, यूट्यूबचा विस्तार, शिक्षण आणि अन्य क्षेत्रात होणारा उपयोग यावर चर्चा झाली. राज्यातल्या दुर्गम भागात शिक्षणासाठी यूट्यूब हे चांगलं माध्यम होऊ शकतं, ज्याचा फायदा विद्यार्थ्यांना होईल असं मुख्यमंत्री म्हणाले. पुढील काळात मुंबईमध्ये IICT म्हणजेच Indian Institute of Creative Technology स्थापन करण्यात येणार आहे. या इन्स्टिट्यूटच्या रचनेमध्ये यूट्यूबचा सहभाग आवश्यक असल्याचं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. नागपूरच्या भोसले घराण्याचे संस्थापक राजे रघुजी भोसले यांची लंडनमध्ये लिलावात निघालेली ऐतिहासिक तलवार राज्य सरकारनं खरेदी केली आहे, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल समाज माध्यमांवर दिली आहे. मराठा साम्राज्यातली एक मौलिक ठेव आता आपल्या राज्यात असेल असं त्यांनी म्हटलंय. रघुजी भोसले छत्रपती शाहू महाराजांच्या काळातले मराठा सैन्यातले एक महत्त्वाचे सरदार होते. त्यांची युद्धनीती आणि शौर्य यामुळे शाहू महाराजांनी त्यांना सेना साहिब सुबा अशी उपाधी दिली होती. 1745 साली बंगालच्या नवाबाविरुद्ध युद्ध करून त्यांनी बंगाल ओडिसापर्यंत मराठा साम्राज्याचा विस्तार केला होता. दक्षिण भारतात सुद्धा त्यांनी आपला लष्करी दबदबा निर्माण केला होता असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलं आहे. सुमारे 47 लाख रुपयांना ही तलवार खरेदी करण्यात आली आहे अशी माहिती फडणवीस यांनी दिली.
मुंबईमध्ये 1 मे पासून सुरू होणारी वेव्ज परिषद मनोरंजन क्षेत्रातल्या गुंतवणुकीसाठी दावोस ठरेल असा विश्वास उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला. शिंदे यांनी काल या परिषदेच्या तयारीचा आढावा घेतला. दुपारी शिंदे यांनी जिओ वर्ल्ड सेंटरला भेट दिली. यावेळी विविध अधिकाऱ्यांनी या परिषदेबद्दल सादरीकरण केलं. या परिषदेचं यजमानपद महाराष्ट्राला मिळालं ही आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. या परिषदेमुळे मनोरंजन क्षेत्राला नवी ओळख मिळेल आणि भारतात मोठी गुंतवणूक येईल असंही शिंदे म्हणाले. वक्फ मंडळाच्या समस्या सोडवण्यासाठी राज्य सरकार सर्वतोपरी सहकार्य करेल असं आश्वासन उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी दिले. Ajit Pawar यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयात काल राज्य वक्फ मंडळाशी संबंधित विविध प्रश्नांचा आढावा घेण्यासाठी बैठक झाली, त्यावेळी ते बोलत होते. राज्यातल्या मुस्लिम समाजाला गुणवत्तापूर्ण शिक्षण, आरोग्य सेवा आणि इतर आवश्यक सुविधा मिळाव्यात यासाठी सरकार कटिबद्ध असल्याचंही ते म्हणाले. या समाजाचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी आवश्यक त्या सर्व उपाययोजना केल्या जातील असं सांगत मौलाना आझाद आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून समाजाच्या गरजा लक्षात घेऊन योजनांची प्रभावी अंमलबजावणी करण्यात येईल अशी ग्वाही त्यांनी दिली. या बैठकीला शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, अल्पसंख्याक विकास मंत्री दत्तात्रय भरणे यांच्यासह वक्फ मंडळाचे अध्यक्ष आणि सदस्य उपस्थित होते. केंद्र सरकारच्या विविध योजना तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी योग्य नियोजन करण्याच्या आणि सुरू असलेली कामं वेळेत पूर्ण करण्याचे निर्देश केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी दिलेत. बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयात जाधव यांनी काल सरकारच्या विविध योजनांची माहिती घेण्यासाठी दिशा समितीची बैठक बोलावली होती, त्यावेळी ते बोलत होते. उन्हाळ्याच्या पार्श्वभूमीवर कोणत्याही गावात पाणी टंचाईची समस्या निर्माण होणार नाही या दृष्टिकोनातून अधिकाऱ्यांना योग्य नियोजन करण्याच्या सूचना त्यांनी दिल्या. त्याचबरोबर येणाऱ्या पावसाळ्यामध्ये वन विभाग आणि सामाजिक वनीकरण विभागांनी वृक्ष लागवड योजना राबवावी, त्यामध्ये प्रामुख्यानं आयुर्वेदाशी निगडीत झाडांची लागवड करावी असं त्यांनी सांगितलं. या बैठकीत जाधव यांनी विविध योजनांचाही आढावा घेतला. राज्यातल्या धरणातला पाणीसाठा गेल्या वर्षीच्या तुलनेत समाधानकारक असला तरीही संभाव्य परिस्थिती लक्षात घेऊन योग्य नियोजन करण्याच्या सूचना मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी दिल्यात. काल झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत जलसंपदा विभागानं धरणातल्या पाणीसाठा आणि पाणी पुरवठा याबाबतचं सादरीकरण केलं. त्या दरम्यान मुख्यमंत्र्यांनी सूचना दिल्या. पाणी टंचाई जाणवत असलेल्या गावांमध्ये टँकरनं पाणी पुरवठा सुरू आहे. मात्र गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा परिस्थिती चांगली आहे असंही ते म्हणाले. संभाव्य परिस्थिती गृहीत धरून पाणी पुरवठ्याचं नियोजन करण्यास मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. दरम्यान राज्यात 18 जिल्ह्यातल्या 644 गावं आणि 2051 वाड्यांमध्ये 796 टँकर्सनी पाणी पुरवठा करण्यात येत असल्याची माहिती या बैठकीमध्ये देण्यात आली.
राज्यात बोगस उर्दू शिक्षण संस्था चालवून सरकारी अनुदान लाटलेल्या संस्थांवर कारवाई केली जाते, अशी माहिती राज्य अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष प्यारे खान यांनी दिली आहे. ते काल कोल्हापूर इथे बातमीदारांशी बोलत होते. काही उर्दू शाळांमध्ये बोगस पदवी प्रमाणपत्रांच्या आधारे नोकऱ्या मिळवलेल्यांची प्रकरणं समोर आली असून अशा सुमारे 3400 शाळांची चौकशी सुरू असल्याचंही त्यांनी सांगितलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली काश्मीरमधील जनता आर्थिकदृष्ट्या सक्षम होत असल्याचं सहन न झाल्यामुळेच पाकिस्तान काश्मीरमध्ये दहशतवादी हल्ले घडवत आहे, असं ते म्हणाले. मात्र भारतात हिंदू मुस्लिम असा वाद नाही, काही लोक स्वार्थापोटी असा वाद निर्माण करत असल्याचंही ते म्हणाले. कोल्हापूर शहरात मुस्लिम दुकानदारांकडून वस्तू अथवा माल खरेदी करू नका असं आवाहन करणारे फलक काढण्याचे आदेश देत याविरोधात कायदेशीर कारवाई केली जाईल, असं त्यांनी सांगितलं. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
Hello. You're coming there, right?
Global leaders, entertainment के sharp minds और innovators who are breaking boundaries. Music हो, cinema या live performances, past, present और future icons, सब यहीं मिल रहे हैं.
This isn't just about entertainment. The biggest deals, investments, collaborations, this is where they happen.
The Prime Minister himself is sitting down with industry leaders, shaping global policies and partnerships.
Really, नए platforms, बड़े collaborations, a global audience. It's about breaking boundaries and taking creativity to places we never imagined.
Exactly. This is where ideas become reality.
The biggest stage, the sharpest minds, I'm definitely in.
तुमचे हात कधी इथे येते, कधी तिथे तिथे, यांना जावं लागतं ना जाणे कुठे कुठे, मग ते पोचतात इथे.
जास्तीत जास्त सामान्य आजार हातांमुळेच पसरतात, म्हणून पाहिजे डेटॉलचे उत्तम जर्म प्रोटेक्शन, जो देतो 12 तास प्रोटेक्टिव्ह शील्ड सुद्धा. डेटॉल, सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत.
शिंपी दादा नमस्कार. दोन ड्रेसेस शिवायचे, ठीक आहे? असं काहीतरी. एकाला पफ स्लीव्ह ठेवायचे दोरीसोबत आणि दुसऱ्याला ना सलवारला छानशी साईड प्लेट ठेवा. शर्ट एकदम शॉर्ट लेंथ ठेवा क्रॉस पिंटक्स बरोबर आणि दुपट्ट्यावर ना स्कॅलप्सने छानशी फॅन्सी लेस ठेवा. पण शिंपी दादा, 4 दिवसांनी पार्टी बनेल ना तोपर्यंत पक्का?
हो, होईल. कसे?
Just looking like a wow.
Fashion बदलते नेहमी, उषा नेहमी.
तुमचे हात कधी इथे येते, कधी तिथे तिथे, यांना जावं लागतं ना जाणे कुठे कुठे, मग ते पोचतात इथे.
जास्तीत जास्त सामान्य आजार हातांमुळेच पसरतात, म्हणून पाहिजे डेटॉलचे उत्तम जर्म प्रोटेक्शन, जो देतो 12 तास प्रोटेक्टिव्ह शील्ड सुद्धा. डेटॉल, सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत.
आता पाहूया पुढील बातमी. आंध्र प्रदेशमधल्या विशाखापट्टणम इथे वराहलक्ष्मी नृसिंह स्वामी मंदिर परिसरात भिंत कोसळून 7 जणांचा मृत्यू झालाय, तर 4 जण जखमी झालेत. मंदिरात चंदनोत्सव सुरू असताना ही घटना घडली. राष्ट्रीय आणि राज्य